आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून बापूजी नगर येथे रस्ता करण्याचा कामाचा शुभारंभ. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून खासदारांचा स्थानिक विकास योजना अंतर्गत खासदार इम्रान प्रतापगढी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 13 बापूजी नगर येथे मल्टी टेलर शॉप ते सार्वजनिक शौचालयपर्यंतच्या रस्त्या कामासाठी 8,45,000 रुपये मंजूर केले. त्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे, मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, अशोक सायबोल, अंजप्पा पल्लोलू, सलीम शेख, सचिन सरवदे, नागेश म्हेत्रे, जॉकी काणेपगुल, रवी अवलेलू, शब्बीर फुलमामडी, गुल्लू करणकोट, रामबाई तिप्पन्ना, बानू हिरोली, अरुण सज्जन यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पल्लेलूजी, सलीम शेखजी, सचिन सरवदेजी, नागेश मेहत्रेजी, जॅकी कानेपागुलजी, रवी अवलेलूजी, शब्बीर फुलमामडीजी, गुल्लू करणकोटजी, रामबाई जी, बानो हिरोईजी, अरुण सज्जनजी उपस्थित. मगाशी कोण बोललं? छान बोलला तुम्ही, चांगले, त्यांना घेऊन काम करूया आपण. आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व अक्का चेल्लेलू, बिड्या, सर्व मातांनो आणि सर्व भगिनींनो, सगळ्यांना प्रथमतः नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. हे वर्ष तुम्हाला सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. सोलापूरला पाणी मिळावं, महागाई कमी व्हावी, रेशन दुकानात माल मिळावा आणि पुन्हा एकदा ह्या देशामध्ये काँग्रेसचं सरकार यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज मी काय मतं मागायला आली नाहीये, आज इलेक्शन नाहीये, प्रचार करायला आली नाहीये. मी तुम्हाला शब्द दिला होता की मी हा रस्ता करीन आणि त्या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी मी इथे आले. पण सगळ्यांनीच विषय काढला.